आज आपण बनवणार आहोत गणेश चतुर्थी स्पेशल बाप्पाच्या नैवेद्यासाठी रवा बेसनाचे लाडू. लाडू बनवायला अगदी सोपी आहेत आणि लाडू छान मऊ होतील. तर चला सुरुवात करूया. कढईमध्ये तूप घेतलं आहे आणि यात घालायचे आहे ड्रायफ्रूट. एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे आणि याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर याच तुपामध्ये रवा घालायचा आहे. मी इथे अर्धा किलो रवा घेतला आहे. याला आपण भाजून घेऊ. रवा भाजताना जर तुमच्याकडे जाड कढई असेल तर तीच वापरावी, त्यामुळे रवा जळणार नाही. रव्याला मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रव्याचा रंग थोडा थोडा बदलतो आहे आणि याला सोनेरी रंग आलेला आहे. आता याला आपण काढून घेऊ. त्यानंतर एका बाजूला पाक बनवायला ठेवू. त्यासाठी घ्यायचं आहे दोन ग्लास पाणी आणि एक ग्लास साखर. त्यानंतर बेसन भाजायला घेऊ. कढईमध्ये तूप घालू आणि यात घालायचं आहे बेसन. मी इथे एक ग्लास बेसन घेतला आहे. बेसनाला सोनेरी रंग येईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. बेसनाला जास्त तूप लागतं, त्यामुळे भाजतानाच थोडं थोडं तूप यामध्ये घालायचं. परत तूप घालून याला भाजून घ्यायचं आहे आणि छान असं पातळ व्हायला हवं बेसन. बेसनाचा रंग सोनेरी झालेला आहे. आता याला आपण काढून घेऊ. त्यानंतर पाक बघून घेऊ. यात घालू वेलची पूड. आता पाक बनला की नाही यासाठी आपण चेक करून घेऊ. बोटाने याला चेक करायचं आहे. याला एक तार आली की समजायचं की पाक तयार झालेला आहे. त्यानंतर यात घालायचं आहे अर्धा चमचा तूप. पाक हा एक तारीच असावा, कारण पाक जर घट्ट झाला तर लाडू कडक होतात. त्यानंतर पाकामध्ये रवा घालायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये घालायचं बेसन. याला सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता तुम्हाला पातळ दिसेल, पण याला आपल्याला पंधरा मिनिटं बाजूला ठेवायचं आहे. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालू.
मिश्रण हे थोडं कोमट आहे, खूप थंड करून नाही घ्यायचं, थोडं कोमटच हवं. आणि काही गुठळ्या असतील तर त्याला हातानेच फोडून घ्यायचे आहेत. आणि आता आपण लाडू वळून घेऊ. आणि लाडू तयार झाले आहेत. तर या गणेश चतुर्थीला नैवेद्यासाठी हे लाडू नक्की ट्राय करा.